तर मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या नदीवरती फिरण्यासाठी. तर खूप दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे नदीवरती. तर आता उन्हाळा आहे आणि खूप सारी गरमी करते आणि आता वाजलेत संध्याकाळचे 5. तर थोडा ऊन कमी झाला की जरा तिकडे नदीकडे जरा बरं वाटतं. म्हटलं आंघोळी पण करून येऊ आणि जरा फिरून पण येऊया नदीवरती. खूप दिवसांनी, बऱ्याचदा मी कांडल घेऊन वगैरे येत असतो, परंतु आता बरेच दिवस झाले मी आलेलो नाही आहे. एवढे वास मारते. खूप घाण वास मारतो इथे. हा जवळ हा जे बैल मारलेला आहे, आमच्या गावातला एक कोणाचा तरी बैल मारलेला आहे, तो बहुतेक इकडेच आहे. आपण जाऊन बघूया. तर तो बघा तिकडे त्या बाजूला आहे, जवळ जाऊन बघूया. तर डेंजर, हो माय गॉड, खूप असा तिथे वास मारतोय. हा बैल मारलेला जवळजवळ आता 3 ते 4 दिवस झालेले असू शकतात. मी आता सहज इकडे नदीकडे आलो आणि त्यामुळे मला माहिती पडलं वास आला म्हणून. आणि त्यांचं पूर्ण बहुतेक शरीर आहे, अर्ध शरीर ते कुजलेलं आहे आणि काही सांगू शकत नाही की म्हणजे वाघाने मारलं आहे की नॅचरल पद्धतीने तो मेलेला आहे. पण बऱ्याचदा वाघ अशा प्रकारे आमच्याकडे गुरांना, शेळ्यांना वगैरे मारत असतो. तर बैल तो आहे जसा म्हणजे चांगला बऱ्यापैकी असा म्हातारा वगैरे नाही आहे. तर म्हातारा असेल तर कदाचित बाबा मेला म्हणून आपण म्हणू शकतो, परंतु वाटत नाही. त्याच्या शरीर कुजलेलं असल्यामुळे आपल्याला अंदाजही लावता नाही येत. असं थोडंसं वाटतंय की कारण का त्या मानेच्या वरच्या भागाकडे थोडंसं असं फाडलेलं वाटत होतं, तर ते वाघाने असू शकतो. वाघ म्हणजे कोण, तर बिबट्याच. तर बिबट्यांची संख्या खूप झालेली आहे. बिबटे असे एवढे वाढलेत ना की मांजरासारखे झालेले आहेत बिबटे. ते बघा, मी कांडेल नाही टाकली.
हा आलो. तर ते बघा अर्जुन बाबा आलेत आमचे, कांडल घेऊन आलेत बहुतेक. त्यांना वाटतं मी कांडल घेऊन आलो. हा आलो आलो. तर मी म्हटलं बिबटे एवढे वाढलेत ना, अक्षरशः मांजरासारखे झालेत रानामध्ये. आपण जाऊ ना तिकडे बिबटे दिसतात, बिबट्या वाघ आणि ढाण्या वाघसुद्धा आहे. कारण का मी स्वतः पाहिलेलं आहे. जेव्हा मी पाहिलं ना तेव्हा मी लोकांना सांगितलं की मी ढाण्या वाघ पाहिला. तर ते म्हटलं की वाघ ढाण्या वाघ वगैरे नाही आहे, तो तरस असेल. तर मी म्हटलं तरस, तर ठीक आहे म्हटलं. नंतरला जेव्हा मी तरस पाहिला तेव्हा मला समजून आलं की तो मी पाहिलेला तरस नसून वाघच होता. तर वाघ म्हणजे पट्टेरी वाघ म्हणतो ना आपण, ढाण्या मोठा, अक्षरशः अफाट मोठा होता. जसं आपण एखाद्या झूमध्ये बघतो, प्राणी संग्रहालयामध्ये बघतो, तर अशा प्रकारचा मोठा वाघ होता. आणि जास्त नाही त्यांची संख्या कमी आहे, परंतु बिबट्यांची संख्या खूप झालेली आहे. तर हे बघा बाबा आलेत कांडल घेऊन. काय कांडल घेऊन आलात? मी नाही आणलेली कांडल.
थांबशील सोडायच्या?
हा सोडूया.
हं?
सोडूया. कुठे सोडायच्या?
मग खाली गेला पाहिजे, पण काढायला तुलाच लागेल. मी सोडायचं सोडीन.
इकडं खालच्या बाजूला.
हा?
चालेल.
का बघत बनणार जायचं?
बघत जाणार वरती.
वरती नाही, ते सामनेच. त्या दिवशी कृष्णाने मी सोडल्या होत्या.
चला मग. भेटले होते?
भेटले होते, पण आम्ही लवकर काढल्या.
मग चला. तर आम्ही जातोय आता कांडल टाकायला बाबा.
सोडायचं सोडीन, मग तुला काढायला लागेल.
हा मी काढेन. मी काय आणलंच नाही, मी आपलं सहज फिरायला आलो नदीवरती.
ते मी आता हिला आलो गोयलं वलवायला, तर मला सोबत आणल्या. मी का आता इथं सोडणार होता, नाही येणार होता.
हो. तर आता मी हेच माळ्यावरती नाही कांडल, वरती भगत बांधावरती टाकतोय कांडल. बघूया. मी आपल्या सहज आंघोळीला आलो तरी आता बाबा भेटले. बघूया कांडलीमध्ये किती मासे भेटतात तर ते बघूया. तर मित्रांनो गावाकडे आहे ना अशा प्रकारे खूप मज्जा आहे. पण गावाकडे पैसा कमी आहे, परंतु जीवन एकदम भारी आहे. म्हणजे आनंद घेऊन आपण जीवन जगू शकतो. पैसे मात्र कमी आहेत, जर आपण समाधानी असू तर मस्तच. तर याच ठिकाणीच आमचा शाळेचा वनभोजन झाला होता. हे बघा चुल्ले, इथे केलेले हे चुल्ले.
तर इथे आता आम्ही कांडल टाकू. तर आता कांडल टाकून आम्ही बसलो आहे. 5:30ला आम्ही कांडल टाकली. आता अर्धा तास थांबू आणि काढू मग 6 वाजता. बाबा.
तो कोण?
हां, तुम्ही?
मी आहे तुझा आहे काय?
आम्ही.
मी बोल तिकडं फोटो गेला ना.
बघूया किती मासे भेटतात. तर बघ आता 6 वाजलेत. सूर्य आता डोंगराच्या खाली गेलेला आहे, सूर्यास्त होत आहे. इकडे आता थोडा बऱ्यापैकी असा सावट सावट वाटेल आम्हाला, अंधार असा. जवळजवळ 6:15 झालेले आहेत. आम्ही कांडल टाकून आता 5:30ला आम्ही कांडल टाकल्या आणि आता 6:15, पाऊण तास झालेला आहे. आता कांडल काढल्या पाहिजेत, नाहीतर मग अंधार पण होईल. आमच्याकडे काय बॅटऱ्या वगैरे नाही आहेत. मी तर असंच आलो होतो, मासे वगैरे पकडा नव्हतं. तर बाबा मी होतो म्हणून इकडे आले, कारण एकट्यांना त्यांना ते आपले सहज थोड्या पाण्यामध्ये टाकतात आणि निघून जातात मासे खाण्यापुरते.
कांदीतली मासे पण दाखवू मग.
तर आता मी कांडल काढतो आणि मग तुम्हाला मासे किती भेटलेत ते बघूया. असे बघा, हे बघा, हे बघा, हे खरबी मले. चला बघूया किती भेटलेत. तर 2 कांडल टाकलेले आहे, ही एक आणि बघा ही दुसरी एक कांडल. तर हिच्यात पण थोडेफार भेटलेत. हे बघा मले खरबी, हे बघा एवढेसे मासे भेटले आम्हाला, जास्त नाही भेटले तरी अर्धा किलो आहेत. तर आता 7 वाजलेले आहेत, अजूनसुद्धा उजेड आहे. 7:30 वाजेपर्यंत उजेड असतो, म्हणजे आपण जाऊ शकतो विदाऊट बॅटरी. तर आम्हाला मासेसुद्धा भेटलेले आहेत. तर मी आपला सहज फिरायला आलो होतो आणि बघितलं तर बैलसुद्धा वाघाने मारलेला आहे किंवा बहुतेक वाघानेच मारलेला आहे. आणि नंतरला मग हे बाबा पण आले आणि मासे पण भेटलेले आहेत. म्हणजे आता बाबांना आणि मला दोघांना भरपूर आहेत. हे पण बाबा आणि आई दोघेजणच आहेत, त्यांनासुद्धा भरपूर आहेत. म्हणजे एका टायमाचा रस्सा होईल, चांगले मासे खाऊ शकू असे म्हणलं मिळाले. तर अशा प्रकारे ताजे ताजे मासे मित्रांनो गावचे, खूप मज्जा. म्हणजे आता बघा ना ट्रेनची कटकट ना दगदग, आता मस्तपैकी जाऊन शिजवायचे आणि खायचे. दिवसाचा कडक ऊन असतो, परंतु आता मस्त थंडगार अशी वाऱ्याच्या झुलूक सुटलेल्या आहेत, छान वाटतंय मस्त. या बाजूला काहीच यावर्षी शेती काहीच नाही केली करणार, पूर्ण एकदम खालीच.
शैली पडेल शैली.
हे बघा तरवा आहे तो भाजण्याची तयारी झालेली आहे इकडे. ही दाढ किंवा तरवा आहे तो भाजलेला आहे. हा इकडे तरवा करायची तयारी चाललेली आहे. हा इकडे पातेरी आहे, पातेरी ठेवलेली आहे आणि इकडे कवाल पसरून ठेवलेला आहे. हे बघा शेण टाकलं जातं खाली, त्यावरती अशा प्रकारे कवाल तोड टाकतात आणि गवत आणि त्याच्यावरती पातेरी.
आणि माती लावतात आणि मग पेटवून देतात. अशा प्रकारे शेतीची मशागत. हां, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आज एक असा छोटासा आपला गावचा व्हिडिओ. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत राहू आपण असेच गावाच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि लवकरच मित्रांनो, आपला जो अजेंडा आहे मेन, ज्यासाठी आपलं चॅनल आहे, त्यावरती आपण लवकरच बोलणार आहोत. तर आता तो शिमगा झालेला आहे, तर शिमग्याला बरेच जण तुम्ही गावाला आला होतात. तर मित्रांनो, आपल्याकडची मोठी एक समस्या म्हणजे मित्रांनो, गावाकडे आता जागा विकतायत लोक. तर कोणीही जागा विकू नका. आता आपण गावाला येतो तर आपलं काहीतरी आहे म्हणून येतो. तर आपलं हे सर्व जे अस्तित्व आहे ते अबाधित राहिलं पाहिजे, तसंच ना की कोणा परक्यांच्या हातामध्ये गेलं पाहिजे. तर त्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठीच आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर असेच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.